जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी अ, आलेलो आहे आणि भोकरदन तालुक्यातलं मौजे सुभानपूर या ठिकाणी छत्रपती सं शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणाहून तो पुतळा हटवण्यासाठी या ठिकाणी आमरण उपोषण आजचा चौथा दिवस आहे. परंतु आज या ठिकाणी आपण अ, वंचित बहुजन आघाडीचे काही कार्यकर्ते आहेत आणि आपल्यासोबत जिल्हाध्यक्ष आहेत यांच्यासोबत तर आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी या ठिकाणी आहेत, उपोषणकर्ते सुद्धा या ठिकाणी आहेत. आपण सविस्तर यांच्याकडून आपण या ठिकाणी जाणून घेणार आहे का या संबंधामधली जे अ, पुतळा जो आहे भोकरदन तालुक्यातला सुभानपूर येथील, का हा पुतळा या ठिकाणून हटणार आहे का? आपण सदरील उपोषणकर्त्यांची म्हणजेच आपण वंचितचे अ, जे पदाधिकारी आहेत यांची आपण आज प्रतिक्रिया घेणार आहे. अ, सर नमस्कार, आपलं नाव?
मी सतीश शिंदे, छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद युवा जिल्हा महासचिव.
बर.
की छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे आराध्य दैवत आहेत, बहुजनांचे रक्षक आहेत. तसेच आम्ही संविधानाला मानणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पाईक आहोत आणि अहिंसेचे प्रतीक असणारे तथागत गौतम बुद्धाच्या मार्गावर चालणारे आम्ही अनुयायी आहोत. आम्हाला तुमच्या माध्यमामार्फत एवढंच सांगायचं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा तथागत भगवान गौतम बुद्धाच्या विहारासमोर जो बसवण्यात आलेला आहे तो चुकीच्या पद्धतीने बसवण्यात आहे. ज्या अर्थी तथागत भगवान बुद्ध विहारामध्ये काही अनुयायी वंदना घ्यायला जातील आणि काही तिथं मा शिवाजी महाराजांचे अनुयायी जेव्हा एकत्र येतील त्या दोघांतला द्वेष आणि तिथं राग व्हावा नाही म्हणून ही भावना आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकारी कार्यकर्त्याची आहे. मी तुमच्या माध्यमातून एवढं सांगतो की ह्या दोन समाजामध्ये तेढ निर्माण न होता ज्या चौकामध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची आरक्षणाची जागा आहे तिथं तो पुतळा बसला पाहिजे, अशी आमची प्रथमतः आमची मागणी आहे. तर त्या मागणीनंतर आपण तो पुतळा तिथं बसावं, सगळ्यात जास्त जल्लोष हा बुद्ध अनुयायी तिथं करेल हा आम्ही शाश्वती देतो सुभानपूरची. म्हणून माझी विनंती आहे शासना प्रशासनाला, दोन समाजातला वाद निर्माण करण्यासाठी सध्या जो तिथं शिवाजी महाराजांचा पुतळा बसलेला आहे तो बाजून मेन चौक जो आहे सुभानपूरचा तिथं शिवाजी महाराजांचा पुतळा बसणार आहोत, ही आमची मागणी आहे. धन्यवाद.
आज विभागीय आयुक्त या ठिकाणी सुभानपूर भोकरदन जिल्हा जालना येथील तथागत भगवान गौतम बुद्ध विहाराच्या संदर्भात या ठिकाणी उपोषण इथल्या वंचितच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलं.
अ, बसलेले आहेत. तर या उपोषणाच्या अनुषंगानं आम्ही विभागीय आयुक्त यांना सविस्तर भेटून सविस्तर चर्चा केली. ज्या ठिकाणी आम्हाला लक्षात आलं की त्या ठिकाणी शिवाजी महाराज यांचा पुतळा हा स- एकदम समोरासमोर आहे आणि त्या पुतळ्याच्या माध्यमातून ज्या दोन गटामध्ये, दोन समाजामध्ये जे वाद निर्माण होत आहे, ते वाद होऊ नये या दृष्टिकोनातून तिथले आमचे बौद्ध समाजातील अनुयायी यांनी त्या ठिकाणी या ठिकाणी उपोषण केलं आणि या उपोषणाच्या माध्यमातून आम्ही एक तुमच्या मीडियाच्या माध्यमातून हे अ, प्रशासनाला आणि त्या सर्व अनुयायांना सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे दैवत आहे. जे बाबासाहेब आंबेडकर त्यांना दैवत मानत होते, आम्ही पुरा अ, बौद्ध समाज पुरा महाराष्ट्राचे दैवत हे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. तर आम्ही आमची वंचित बहुजन आघाडीच्या वतीने व स- या सुभानपूर अ, सुभानपूर गावातील अ, अ, लोकांची हीच मागणी आहे की आपण शिवाजी महाराजांचा पुतळा हा मुख्य अ, रस्त्यावर जो मेन पॉईंट आहे त्या ठिकाणी त्या ठिकाणी बसवण्यात यावा. आमचा शिवाजी महाराजांना विरोध नाही. जे शिवाजी महाराजांचा पुतळा बसवता सर्वात जास्त खुशी आणि जल्लोष आम्हीच करू या उद्देशानं आम्ही आमचे सुभानपूरचे कार्यकर्ते सर्व अ, या ठिकाणी अ, जल्लोष करतील या आपल्याला या तुमच्या माध्यमातून अ, आश्वासन देतो. परत पुन्हा बुद्धविहारासाठी जी शिवाजी महाराजांची जी आपण त्या ठिकाणी नियोजित केलेली आहे जागा, त्या ठिकाणी प्रशासनाने सुद्धा त्या ठिकाणी वि- अ, विरोध केलेला आहे. त्या ठिकाणी त्यांनी ग्रामसेवकनं त्यांनी अ, गुन्हाही दाखल केला आहे संबंधित समितीवर. म्हणून आमची एक विनंती आहे की अ, संबंधित बुद्धविहाराच्या अनुषंगाने त्या ठिकाणी जाण्या येण्यासाठी जागा नाही किंवा काही कार्यक्रम घ्यायचा असेल तर दोन्ही अ, समाजामध्ये वाद निर्माण होऊ नये या दृष्टिकोनाने आम्ही स- प्रशासनाला एवढीच विनंती करतो की आपण त्वरित हा अ, याचे त्या ठिकाणी चौकशी करून शिवाजी महाराजांचा पुतळा हा अ, त्या ठिकाणी अ, बाजूला सरकून दोन्ही अ, विहाराला आणि अ, शिवाजी महाराज छत्रपती पुतळ्यांना न्याय देण्यात यावा एवढीच आपल्याकडून अपेक्षा करतो. जय भीम, जय बुद्धदेव.
नथ्थू भाऊराव खरात, राहणार सुभानपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना व माझ्या सर्व अ, सोबत असलेले सर्व बौद्ध समाज, आमच्या बौद्ध विहारासमोर अवैधरित्या बसविण्यात आलेला पुतळा, आम्हाला त्या पुतळ्याचा वाद नसून आम्हाला खाली जागेचा वाद आहे. त्या वादाच्या अनुषंगाने आम्ही भोकरदन तहसील बी डी ओ तसेच जालन्याचे सर्व अधिकारी यांना प पत्रव्यवहार केले असता यांनी कोणी आमची दखल घेतली नव्हती. त्यासाठी आम्ही शेवटचा मार्ग म्हणून अ, औरंगाबाद उप विभागीय अधिकारी कार्यालय यांच्या कार्यालयाला एक पत्र दिलं होतं. त्या पत्राचंही आम्हाला कोणतंही निवारण झालं नव्हतं. त्यामुळे आम्ही उपोषणाला या ठिकाणी पंधरा तारखेला उपोषणाला बसलेलो आहे. आजचा चौथा दिवस. त्यानंतर कमिशनर साहेबाला अ, साहेबाच्या यांनी तिकडून आम्हाला अ, उत्तर मिळालं आणि त्याचे पत्र आम्हाला देण्यात आले आहे.
आजचं उपोषण तुम्ही सोडलंय का?
आजचा उपोषण आम्ही अ, अ, सतीश गायकवाड वंचित अ, जिल्हाध्यक्ष यांच्या वतीने अ, सोडण्यात आले.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली.
म्हणजे तुम्हाला अटी शर्ती इथल्या मान्य आहेत?
हो.
तिथला जो राजकीय दबाव आहे भोकरदन श- तालु शहरातला, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला बाजूला होईल तो पुतळा?
पक्ष आमच्या पाठीशी जर असला तर पुतळा बाजूला होऊ शकतो.
तुम्हाला शाश्वती आहे अशी?
शाश्वती आहे पूर्णपणे.
वंचित बहुजन आघाडी शंभर टक्के नाही, एक हजार एक टक्का तुमच्या पाठीशी उभी राहणार आहे. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.